नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्याचे मी Datta Kankal सर्व शेतकरी स्वागत करतो. मित्रांनो, आज एका नवीन प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलो होतो. अगदी हा प्लॉट संपूर्ण करप्याने गेला होता आणि या पूर्ण पाण्याच्या अगोदर जे सुरुवातीला पाणी झालं आपला पंधरा दिवसाचा, सारखी झड होती, त्या सारख्या झडीमध्ये हा प्लॉट संपूर्ण संपला होता. त्यानंतर फुफाटे सर आपल्याकडे आलेत आणि त्यांनी औषध घेतलं, त्यांना काय फरक वाटला त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, जसं की करपा काय येतो, त्याचं कारण काय आहेत, अशा अवस्थेमध्ये काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या पूर्ण आमच्या ऑडियन्सला.
नमस्कार. माझं नाव अशोक दत्तराव फुपाटे, राहणार घोरदडी.
बरं, किती एकर हळद आहे आपल्याकडे?
एक एकर.
बरं, काय प्रॉब्लेम होता हळदीला?
हळद आपली अशी बसली होती जागोजागी
बरं, कधी प्रॉब्लेम आला तो?
किंवा पाण्यात.
जास्त पाणी झाला त्यावेळेस, म्हणजे सतत आठ दहा दिवस झड होती आपली, त्या झडीमध्ये काय काय उलाडलं म्हणजे प्लॉटला?
हम्म. हो. प्लॉट म्हणजे असे लुळपू पानं होऊ लागले आणि करपा येऊ लागला.
पान उपसून उलाडलं, राईट.
हम्म.
मग तुम्ही काय केलं?
मी तुमचं ते प्रोडक्ट आणले ते.
बरं, थोडं सांगता येत नाही, बरोबर आहे.
हां.
बघा, सततचा पाऊस, त्यामुळं मुळी बसते, मुळी सडते आणि त्याच्या अगोदर जर हुमणी लागली असेल तर हुमणीमुळं काय होतं, जखम, त्या कंदाला जखम होते आणि कंदाला जखम झाली की त्या ठिकाणी काळी बुरशी येते. आता तुम्ही बरेच आपण प्लॉट उपटून बघितले तर प्रत्येकाला एक कुठलं तरी काळी बुरशी आहे, बरोबर आहे.
हां, हो.
तर ही काळी बुरशी का लागते? कारण आपण जमिनीतला जो ट्रायकोडर्मा आहे, मायक्रोरायझा आहे, त्याचबरोबर आपला सुडोमोनास आहे, हे जे बुरशी आहेत, म्हणजे बुरशी जमिनीतल्या बुरशी खाणाऱ्या ज्या बुरशी आहेत त्या बुरशी आपण संपवल्या. कशामुळं? तणनाशक मारू मारू, बरोबर आहे. आता आपल्याला काय आहे, निंदाचं नको वाटते, लगे उचललं, दुकानावर गेले, फवारा मारला, मोकळे, आहे का नाही, पिकही खलास आणि तणही खलास. यामुळं जमिनीतली बुरशी वाढते. आता असं ढगाळ वातावरण झालं, पाणी सतत झाला की त्या बुरशी डोकावतात आणि प्लॉटच्या प्लॉट बसतात. बघा, येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक प्लॉटला हे सगळे प्रॉब्लेम येणार आहेत. तुम्ही जर वेळेत जर बुरशीनाशक जमीन सोडणं बंद केलं नाही किंवा केमिकल म्हणजे क्लोरो पारिफॉस, क्विनॉलफॉस या फॉस गटामधले जर प्रोडक्ट आहेत हे जर तुम्ही सोडणं सुरुवात केली तर शंभर टक्के प्रॉब्लेम येतो. त्याचबरोबर लॅमडा सायपरमेथिन, आता बघा बरेच जण लॅमडा सायपरमेथिन जमिनीमध्ये सोडत आहेत. ज्या प्लॉटला लॅमडा सायपरमेथिन सोडलं तो प्लॉट पंचवीस वीसच्या वर जाऊ शकत नाही, हे मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देऊ शकतो. याचं कारण काय की लॅमडा सायपरमेथिन हे जमिनीत सोडायचं औषध नाहीच. आता कोणी काही बी करायलं, काही बी ॲड करायलं, याला काही अर्थ नाही. शेतकऱ्याला मातीत घालणार शंभर टक्के सगळे. लॅमडा सायपरमेथिन हे जे केमिकल आहे हे जमिनीत गेल्यावर सर्व मुळ्या मारते, म्हणजे पांढऱ्या मुळ्या आणि मायक्रोरायझा या दोन्हीलाही मारते. आणि लॅमडा सायपरमेथिन सोडलं तर प्लॉट पूर्णतः पिवळा पडतो, बरोबर आहे.
हम्म.
उमणी मरेल कदाचित, कारण ते कीटकनाशक आहे, बरोबर आहे, पण त्यामुळे प्रॉब्लेम येतो.
हो.
तुम्हाला काय वाटते की बाबा हा जो प्लॉट आहे, आता बघलो आपण सगळीकडे माळच आहे, दगड येतं, चढ उतार आहे, पाठीमाग आहे, पण प्लॉटची काय काय फरक वाटायला तुम्हाला त्याच्यामध्ये प्रोडक्ट वापरल्यानंतर?
हो. हो. क्वाल म्हणजे लय जबरदस्त क्वालिटी गिलिटी आली संपूर्ण, मुळ्या गिळ्या जारो गिरो सगळं व्यवस्थित.
मुळ्यांचं प्रमाण जास्त आहे.
हम्म.
आता तुमच्याकडे बऱ्याच जणांनी आपले प्रोडक्ट वापरले नाहीत, तुमच्याकडे मुळे आहेत का अशा? तुम्ही आता बघाल प्लॉटला किती मुळे आहेत,
कधी हळद आहे पण मुळ्याच नाही राहिला तिथं.
बरोबर आहे. फुटवा आहे का? फुटवा नाही आणि मुळ्या पण नाही, बरोबर आहे. पण यांच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय झालंय?
हिरवेपणा दिसायला, पांढऱ्या मुळ्या फुटवे.
हिरवेपणा झाला पुन्हा, राईट. म्हणजे पांढऱ्या मुळ्या संख्या वाढली कारण आपण याला मायक्रोरायझ दिलेला आहे. त्याचबरोबर आपण पोटॅशियम ह्युमिट पण सोडलं याला, पोटॅशियम ह्युमिट सोडलं नाही वाटतं आणखी, आता या या डोसला सोडणार आहेत.
नाही सोडा नाही. या डोसला सोडायचा आता.
हां, म्हणजे फक्त मायक्रोरायझा सोडल्यावर हा परिणाम आहे पांढऱ्या मुळ्याचा.
हो.
फुटव्यांची संख्या वाढत आहे, दोन दोन फुटवे निघत आहेत बघा, प्रत्येक ठिकाणी एक दोन दोन फुटवा निघायला.
हो.
सुरुवातीला तर पूर्ण हळद बसली होती, पिवळेपणा आला होता पूर्ण, बरोबर आहे.
हो. हम्म, हम्म.
आपण याला संजीवनीची फवारणी केलेली आहे, बरोबर आहे.
हो. संजीवनी.
संजीवनी, नीम ऑइल, ॲग्री एटी टू आणि पुन्हा
हो. पुन्हा ते
अकिरस, अकिरस अकिरस याची.
हो अखेरच.
आता बघा या प्लॉटला कुठे तुम्हाला कंदमाशी झाली का?
नाही.
कंदमाशी
आपण येताना त्या प्लॉटला कंदमाशी बघितली, कोणत्या? या पलीकडल्या प्लॉटला. इथं आहे का? नाही.
नाही कंदमाशी.
आता त्यांना आपण वरची फवारणी काहीच मारली नाही, बरोबर आहे.
हो. हम्म.
तर हा फरक आहे. तुम्ही जर नीम ऑइल मारलं तर बघा, नीम ऑइल मारल्यावर काय होते, कंदमाशी ही कडू ठिकाणी, ज्या ठिकाणी कडू आहे त्या ठिकाणी अंडे घालत नाही, ते थांबत पण नाही, बसत पण नाही, आणि बसली तर जास्त थांबत पण नाही, कारण तिला कडू आवडत नाही. त्यामुळं नीम ऑइलची फवारणी घ्या. जास्त महागडे औषध कुठल्याही वेगवेगळ्या कीटकनाशकामध्ये पैसा घालू नका, कारण बघा आज भाव आहेत उद्या भाव राहतील का सांगता येत नाही. पण खर्च हा बेताचा असला पाहिजे, उत्पादन जास्त असलं पाहिजे. उगाच दुकानदाराने दिलं म्हणून टाकत राहू नका, कारण प्रॉपर जे पाहिजे तेच करा.
हो.
आता बरेच शेतकरी आपण येताना चर्चा करू लागलो की बाबा आमचा अडोतीस तीस हजार रुपये अगोदर खर्च झाला, बरोबर आहे.
हो.
कोणाचा होता खर्च तो?
माझा
यांचा. किती खर्च झाला तुमचा पहिल्यापासून
अडतीस हजार रुपये खर्च झाला.
आतापर्यंत, बरोबर आहे. अडतीस हजार रुपये खर्च झाला तरी हळदी अशी आहे का?
नाही अशी नाही, हाईट नाही अशी, कलर नाही आणि
अशी हळद नाही, हाईट नाही, बरोबर आहे.
पांढऱ्या मुळ्या नाही राहिल्या सर.
फुटवी आणि पांढऱ्या पण नाहीत अशी.
मग तुम्ही टाकलं काय,
औषध.
औषधं खतं.
आहे का नाही? फक्त आणलं आणि टाकलं, काय टाकलं यायला माहित नाही, काय दुकानदाराने दिलं हे दुकानदाराला माहित नाही. बघा, जर औषध अडतीस हजार रुपये टाकून जर रिझल्ट येत नसेल तर एक तर औषधात दम नाही आणि दुकानदारात दम नाही, है ना?
<laughs> हो.
दोन गोष्टी आहेत ना, औषधात दम नाही का दुकानदारात दम नाही. कारण बघा, मी कोणाला दोष देत नाही, पण जर अडतीस हजार रुपये जर एक शेतकरी खर्च करत असेल, खूप कष्टाचा पैसा येतो.
हो.
खरंच माझी कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्याला परेशान करू नका, कारण शेतकरी एकदा जर परेशान झाला ना तर अख्खी अर्थ अर्थव्यवस्था आहे ना सगळी डगमगणार आहे. कारण प्रत्येक जण शेतकऱ्यावर अवलंबून आहे. म्हणजे तुमच्या दोरीपासून दुकानदारापर्यंत, कपड्यापासून सोन्यापर्यंत सगळेजण दुकान सगळे शेतकऱ्याच्या भरोश्यावर आहेत, हे लक्षात ठेवा. त्याला जर धक्का बसला किंवा त्याला जर प्रॉब्लेम आला तर सर्व अर्थव्यवस्था कम कोलमणार आहे. कोरोनाच्या काळात तुम्ही बघितलं की शेतकऱ्याचे सगळे धंदे बंद होते, शेतकरी बंद होता तर सगळे लोकांचे धंदे बंद होते, बरोबर आहे. तर शेतकऱ्याला परेशान करणं सोडा प्लीज, कळकळीची विनंती आहे.
हो.
कारण तुम्ही शंभर टक्के प्रोडक्ट द्या पण क्वालिटी द्या आणि पैसे घ्या, शंभर टक्के नगदी घ्या, उधार बी देऊ नका, पण भसकाभरी प्रोडक्ट देऊ नका, कारण उधारच्या नावाखाली जास्त भस भसकाभरी चालू आहे, बरोबर आहे. शंभर टक्के क्वालिटीचे प्रोडक्ट द्या आणि शेतकऱ्याला वाचवा, कारण शेतकरी वाचला तर देश वाचणार आहे, बरोबर आहे. सर, तुम्ही आमच्या ऑडियन्सला काय सांगू इच्छिता? आता तुम्ही बघा, एवढा पाऊस पडला, आता पहिल्या पावसामध्ये तुमचा प्लॉट पूर्ण गेला होता, बरोबर आहे.
हो.
पण या प्लॉटमध्ये एवढा आता तीन चार दिवस झड होती मागे, काही वाटलं का तुम्हाला?
हो. नाही नाही, आता एक नंबर एकचा.
म्हणजे पाणी पडून सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, नाही तर पाणी पडलं की तुम्हाला काय वाटलं, तर डबल पाणी पडायला आता पुन्हा तसा होते काय की, असं वाटलं ना तुम्हाला?
हो. नाही. हो. हो ना, हो ना.
पण झाला का?
नाही.
बरोबर आहे.
हं.
हा पावर आहे आपल्या प्रोडक्टचा. आणि ज्या शेतकऱ्याने सुरुवातीपासून नियोजन घेतलं त्यांचे प्लॉट आपण कालचा लोमटे साहेबाचा प्लॉट बघितला, एक नंबर प्लॉट आहे, है ना, त्याला म्हणजे विशेष नाही.
हो. एक नंबर, एक नंबर.
आणि असे आपल्याकडे जवळपास भरपूर प्लॉट आहेत, त्यांचे व्हिडिओ टाकायचे राहिले, आणखी हळूहळू व्हिडिओ येत राहतील.
विषयच नाही.
तर तुम्ही आमच्या ऑडियन्सला काय सांगू इच्छिता?
हो ना.
काय केमिकल वापरायला पाहिजेत का जैविक वापरायला पाहिजेत?
नाही नाही, जैविक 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 वापरायला पाहिजे.
हां,
जैविकपासून शेती सुधारती आणि माल भरपूर होते.
हो, राईट. म्हणजे केमिकल सोडून जैविककडे वळा असं अशोक भाऊचं म्हणणं आहे.
हो हो.
शंभर टक्के मित्रांनो ही काळाची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही जैविककडे नाही वळालात तर शंभर टक्के तुमची माती आहे, बरोबर आहे.
हो.
सो मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्याकडे येत आहेत. हा पूर्ण प्लॉट माळावर आहे, पूर्ण सगळीकडे सागवान आहेत, वेगवेगळे गोटे आहेत, गोटे जेसीबीने उचलत नाहीत. सात घंटे जेसीबी चालवली यांनी, आहे का नाही?
सात घंटे.
सात घंटे जेसीबी चालवून हे शेत तयार केलं आणि त्याच्यामध्ये ही अशी हळद आहे.
हो.
कल्पना केली नाही, खडकावर सगळी हळद आहे. एक नंबर. तुम्हाला मी याच्या व्हिडिओमध्ये पाहा, तुम्ही तुम्ही लक्षात येईल कसं कसं या पद्धतीची हळद डेव्हलप केलेली. So thank you, wish you wealth.